नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक टूलच्या बाबतीत, एका इंडिकेटरच्या बाबतीत समजून घेऊयात. तर सगळ्यात महत्त्वाचं इंडिकेटर टूल म्हणजे काय याच्याबद्दल भरपूर काही माहिती तुम्ही याच्या अगोदर घेतली असेल, परंतु ह्या व्हिडिओमध्ये स्पेसिफिक मार्केट कुठल्या कॉन्टेक्स्टवरती वर्क होतं आणि मार्केटचे जे स्मार्ट पार्टिसिपंट जे आहेत ते कुठल्या लेवल्सला वॉच करत असतात त्याच्याबद्दलचं एक इंडिकेटर आपल्याला बघायचं आहे. दुसरं, जे काही इंडिकेटर्स आहेत ते सगळे लॅगिंग इंडिकेटर, म्हणजे अगोदर घटना घडते, अगोदर किंमत तिथं जाते आणि त्याच्यानंतर हे लॅगिंग इंडिकेटर जे आहेत ते आपल्याला गोष्ट दाखवतात. परंतु हे जे इंडिकेटर आपण बघणार आहोत तर ह्या इंडिकेटरमधनं आपल्याला प्रिडिक्टिव्ह लेवल्स म्हणजे आगामी काळामध्ये कोणत्या लेवलला किंमत कशा पद्धतीने ते स्मार्ट मनी स्मार्ट पद्धतीने तिथं घेणार आहेत का विकणार आहेत याच्याबद्दल आयडिया येते. म्हणून हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे आणि ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुमच्या माहितीकरता हा जो चार्ट आहे हा बँक निफ्टीचा चार्ट आहे आणि हा बँक निफ्टीचा चार्ट मी फक्त पंधरा मिनिटाचा चार्ट घेतला आणि त्याच्यामध्ये मला इथं दिसतंय की एक हाय जो की एकोणपन्नास हजार नऊशे चौऱ्याहत्तरचा झाला आणि त्याच्यानंतर जो लो रिसेंट लोचं जर स्विंग लोचं जर कन्सिडरेशन जर मी केलं ते सत्तेचाळीस हजार आठशेच्या आसपासवाला होताना इकडे दिसत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं प्राइस ॲक्शनमध्ये कुठल्याही व्हिडिओजमध्ये कुठल्याही ठिकाणी जर आपण गेलो तर ट्रेंड ट्रेंडला आपण ओळखणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्या ट्रेंडमध्ये जे लोअर हाईज जे आहेत म्हणजे जे हाईज होत आहेत आणि ते लोअर हाईजमध्ये कन्वर्ट होतात ह्या गोष्टीला आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. त्याच्या बाबतीत कुठलंही दुमत नाही आहे. परंतु ज्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीचं फॉर्मेशन होताना दिसतं त्याचा आपल्याला येणाऱ्या मूवसाठी येणाऱ्या काळासाठी उपयोग कशा पद्धतीने झाला पाहिजे त्याबद्दलची माहिती जी आहे त्या इंडिकेटर माध्यमात येतात. नक्कीच मित्रांनो तुम्ही बरोबर ओळखला आहे, fibbonaki trend based extension या इंडिकेटरच्या माध्यमातून आपण ह्या मार्केटच्या प्रिडिक्टिव्ह लेवल्स बद्दल चर्चा करणार आहोत आणि मार्केट ह्याच लेवलपर्यंत इथून याला टेकल्यानंतर इथपर्यंत का गेलं याचा सुद्धा अर्थ, याचा सुद्धा उलगडा, याचा सुद्धा पाठीमागचा मागोवा जो आहे तुम्हाला ह्या व्हिडिओतनं बघायला भेटणार आहे. म्हणूनच मी सुरुवातीला सांगितलं या व्हिडिओला तुम्ही नक्की नक्की शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे मित्रांनो की आता हे मार्केट ह्या झोनच्या आसपासच का टिकलंय, इथंच का बरं त्याच्यामध्ये बाईंग येत आहे? तर जनरली असं म्हटलं जातं की इथे एक सपोर्ट आहे आणि ह्या सपोर्टमध्ये होत आहे, नक्कीच होत आहे. परंतु आपल्याला जर पुढच्या स्टेपवरती जायचं तर काही इंडिकेटर जे आहेत आपल्याला माहिती पाहिजे. त्यामध्ये fibbonaki ट्रेंड बेस्ड जे इंडिकेटर जे आहे त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला आली पाहिजे. तर fibbonaki trend बेस्ड इंडिकेटर जे आहे अशा पद्धतीने तुम्हाला एक सपोर्ट, एक रेजिस्टन्स आणि त्याच्यानंतरचा जो पुलबॅक आला आहे त्या पुलबॅकच्या पॉईंटला करायचा आणि त्या पुलबॅकच्या पॉईंटला केल्यानंतर अशा पद्धतीच्या लेवल जे आहेत त्या मार्क होऊन येतात आणि ह्या मार्क झालेल्या ज्या लेवल्स आहेत त्यामध्ये आपण व्यवस्थितरित्या बघायचं आहे. जर तो एक अपट्रेंडमध्ये आहे तर त्या अपट्रेंडच्या हिशोबाने कुठले कुठले प्रोबेबल टार्गेट झोन किंवा जिथं प्रॉफिट बुकिंगवाले झोन असू शकतात याच्याबद्दलची आयडिया जी आहे ती याच्यामध्ये येते. आता हे तर मी बुलिशसाठी सांगितलं, बेरिशसाठी जर कन्सिडर करत झालं तर मला ही गोष्ट कळते की हा एक सप्लायचा किंवा रेजिस्टन्सचा पॉईंट आहे आणि सप्लाय आणि रेजिस्टन्सच्या पॉईंट नंतर इथं पहिला पुलबॅक झाला, परंतु एवढा सॉलिड हाय झाला नाही किंवा कमी वेळेसाठी झाला. आणि जर तुम्ही जर बघितलं तर ह्या पॉईंटला जर मी जर म्हटलं तर हा एक सपोर्ट कन्सिडरेबल राहील आणि त्याच्यानंतरचा हा एक पुलबॅक होईल. म्हणजे मी ज्यावेळेस हे trend Fibonacci trend based extension घेईल त्यावेळेस त्याचा जो झिरोवाला जो पॉईंट जो असणार आहे तो ह्या पॉईंटच्या आसपास असेल. नंतर मी इकडे त्याला टिक करेल आणि नंतर ह्या पुलबॅकला हायलाईट करेल आणि त्याच्यानंतर मला कळेल की बॉस ह्याच लेवलच्या आसपास किंमत का बरं पुन्हा पुन्हा रिजेक्ट होत होती किंवा स्मार्ट मनी जे आहे ते सेल करत होते. चला तर मग जास्त वेळ न दौडवता आपण ह्या fibbonaki ट्रेंड बेस्ड एक्सटेन्शनला पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये वापरूयात आणि त्याच्या माध्यमातून समजून घेऊयात. तर ह्या पॉईंटला मी का घेतोय, कारण कारण हा एक रिसेंट स्विंग हाय आहे. त्या स्विंग हायपासनं जी किंमत जी स्विंग लो झाला होता ह्या पॉईंटपर्यंत नाही तर रिसेंट टॉपच्या हिशोबाने मी कन्सिडर करेल या पॉईंटला आणि त्या पॉईंटला कनेक्ट केल्यानंतर या पॉईंटसाठी मी कन्सिडर आउट करतोय आणि त्या लेवलला त्या पॉईंटला मी घेतल्यानंतर मला ही गोष्ट लक्षात येते की मार्केट जे आहे कशा पद्धतीने कशा चांगल्या पद्धतीने त्या पर्टिक्युलर इम्पॉर्टंट लेवल्सलाच काम करताना आपल्याला दिसतंय. तर महत्त्वाचा मुद्दा काय आहे की ज्या वेळेस मार्केट इकडनं पुलबॅक करून ह्या ह्या पुलबॅकपर्यंत गेले त्यानंतर आपण लेवल्सकडे लक्ष द्यायचं आणि त्या लेवल्स नंतर ज्यावेळेस इथं हंड्रेड पर्सेंटची मूव्ह झाली ती मूव्ह झाल्यानंतर मार्केटने पुलबॅक केला आणि तो पुलबॅक कोणत्या झोनपर्यंत झाला, तो जवळजवळ शून्य पॉईंट पाच ते शून्य पॉईंट अडतीसच्या झोनपर्यंत झाला आणि तिथं एक दहा ते बारा कॅन्डल्स होताना दिसल्या. म्हणून आपल्याला हा एक लोअर हाय होताना दिसेल. नो डाऊट तुम्ही इथं ट्रेंड लाईनच्या माध्यमातून पण करू शकता, पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की हा ट्रेंड बदललेला नाही आहे आणि याच्यापाशी जे मी सुरुवातीला सांगितलं जो स्मार्ट मनी जो आहे सेलिंगचं प्लॅन करतोय तो सेलिंग एका कॅन्डलमध्ये करत नाही, N number of multiple number of कॅन्डलच्या माध्यमातून करतो आणि त्याच्यावरनं आपल्याला आयडिया येऊन जाते की ही एक इम्पॉर्टंट लेवल आहे आणि जर ती गिव अवे होती, जर ती टिकत नाहीये तर त्याच्यानंतर आपल्यासाठी किंमत जी आहे ती खालच्या बाजूला फॉल करताना दिसणार आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, ज्यावेळेस fibbonaki trend बेस्ड एक्सटेन्शन मला यूज करायचं आहे त्यावेळेस मला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे म्हणजे established resistance in case of down trend आणि in case of up trend support मला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर जो एक इस्टॅब्लिश्ड रेजिस्टन्स क्रिएट होईल, डाऊन ट्रेंड सपोर्ट क्रिएट होईल आणि अप ट्रेंडमध्ये रेजिस्टन्स क्रिएट होईल आणि नंतरचा जो पुलबॅकचा जो सपोर्ट रेजिस्टन्स या केससाठी असेल आणि अप ट्रेंडसाठी सपोर्ट असेल त्या पॉईंटला हायलाईट केल्यानंतर तुम्हाला फक्त ह्या लेवल्सपाशी ॲक्टिव्ह व्हायचं आहे, ह्या लेवल्सकडे लक्ष द्यायचं आणि तिथं तुम्हाला proper candlestick pattern, candlestick setups तिथं दिसत आहेत. नक्कीच त्याच्या माध्यमातून तुमचा जो ट्रेडिंगचा जो व्ह्यू आहे, जर्नी आहे, तुम्ही ते व्यवस्थितरित्या वर्कआउट करू शकता. आणि याच्याबद्दल जर अधिक माहिती हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, त्या माध्यमातून तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत ना त्या लक्षात येतीलच. याबरोबरच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी वेगवेगळ्या ऑफर्सबद्दल, वेगवेगळ्या गोष्टीबद्दल नक्कीच सांगत असतो. जर तुम्ही ते बघितलं नसेल तर नक्कीच हा एक व्हिडिओ मी काल अपलोड केला होता, इंट्राडेची best trading stra strategy initial balance, त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नवीन नवीन ऑफरची लिंक करण्याकरता मी व्हॉट्सअपवरचा नंबर दिला होता, त्याच्यावरती तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला नवीन ऑफरबद्दल माहिती घ्यायची असेल तर नक्कीच शेअर करा. धन्यवाद.